नमस्कार मित्र, स्वागत आहे तुमच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. आपण आलो आहोत नाशिकमधील सर्वात मोठा ट्रॅक्टर मॉल सप्तशृंगी ट्रॅक्टर मॉलमध्ये. चला तर मग आपण करूया आजच्या स्टॉकची सुरुवात. सांगा दादा, या ट्रॅक्टरचं काय काय?
ट्रॅक्टर मॉडेल आहे दोन हजार बावीसचा ट्रॅक्टर आहे, व चारशे पाच आहे. त्याची ऑफर देतो आपण ही पाच लाख साठ हजार रुपये. व्यवहारात बसल्यावर कमी जास्ती होऊन जाईल.
चल,
हा,
पुढचा ट्रॅक्टर जॉन डिअर, काय म्हणणं आहे याबद्दल?
पुढचा ट्रॅक्टर जॉन डिअर आहे, पन्नास एकोणचाळीस मॉडेल आहे, दोन हजार एकवीसचा ट्रॅक्टर आहे, पाच लाख सत्तर हजार रुपये ऑफर आहे. व्यवहारात बसल्यावर कमी जास्ती.
मान सन्मान होऊन जाईल ना? चालेल.
कुबोटा ट्रॅक्टर आहे, दोन हजार बावीसचं मॉडेल आहे, त्याचे आपण सहा लाख साठ हजार रुपये ऑफर देतो. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त करता येईल. बेस्ट ट्रॅक्टर आहे, कमी चाललेला, छान ट्रॅक्टर.
ट्रॅक ट्रॅक्टरचे टायर पण तुम्ही बघू शकता, नव्वद ते पंच्याण्णव टक्के ट्रॅ ट्रॅक्टरचे टायर आहेत. एकदम न्यू कंडिशन मध्ये, शोरूम मधून काढल्यासारखंच एकदम नवीन ट्रॅक्टर दिसतोय. चला पुढचा स्वराज सातशे बेचाळीस एक्स टी. एक्स टी म्हणजे आता चौवेचाळीस, सातशे बेचाळीस पण चौवेचाळीस एच पी मधला ट्रॅक्टर आहे हा.
चौवेचाळीस एच पी मधला ट्रॅक्टर आहे तो स्वराजचा. हो, दोन हजार एकवीसचा ट्रॅक्टर आहे, त्याचे आपण साडेपाच लाख रुपये ऑफर देतो.
हम्म. हम्म.
व्यवहारात उभी करताय, लोन सुविधा पण उपलब्ध आहे.
चालेल. सप्तशृंगी ट्रॅक्टर्स मध्ये सर्व प्रकारच्या लोन सुविधा आपल्याला उपलब्ध करून दिल्या जातील. सेकंड हँड ट्रॅक्टरवर जेवढ्या जास्त प्रमाणात करता येईल तेवढ्या प्र- जास्त प्रमाणात लोन करून दिले जाते. इथे सोनालिका डी आय बेचाळीस खूप जास्त चाललेला मॉडेल त्या काळचं.
आर एक्स बेचाळीस दोन हजार एकवीसचा ट्रॅक्टर आहे, त्याचे आपण पाच लाख एकवीस हजार रुपये ऑफर देतो. व्यवहारात बसल्यावर कमी जास्ती करताय.
चालेल चालेल. पुढचं जॉन डिअर एकावन्न झिरो पाच.
पाच ट्रॅक्टर आहे, दोन हजार बावीसचा ट्रॅक्टर आहे, त्याचे आपण पाच लाख चाळीस हजार रुपये ऑफर देतो. व्यवहारात बसल्यावर कमी जास्ती होऊन जाईल.
पुढचा मॉडेल मॅसी फर्ग्युसन बहात्तर पन्नास. कधीचं मॉडेल दादा हे?
दोन हजार एकोणावीसचा ट्रॅक्टर येतो.
हां.
पाच लाख तीस हजार रुपये ऑफर देतो. चारही टायर ट्रॅक्टरला बटन आहे. लोन वगैरे करायचं ठरलं तर साधारण तीन पंच्याहत्तर ऐंशी पन्नास रुपये पर्यंत सध्या लोन डाऊन.
सिबिल चांगलं असलं तर किती प- टक्केपर्यंत लोन करता आपण?
सत्तर ते पंच्याहत्तर टक्के किंवा ऐंशी टक्केपर्यंत
ज्याचं सिबिल चांगलं आहे त्याचं ऐंशी टक्क्यापर्यंत करून देतं.
या
चालेल चालेल. म्हणजे कमीत कमी डाऊन पेमेंटवर आपल्याला तुमच्याकडून ट्रॅक्टर अवेलेबल होऊन जाईल.
करायचं असलं तर होऊ शकतं. साधारण लाख रुपये तरी सोबत पाहिजे. प्लस मायनस राहिले तरी होऊ शकतं असं होते.
चालेल चालेल.
पन्नास छान आहे. मी व्हिडिओ क्लिअर करून घ्या. ठीक आहे.
पॉवर ट्रॅक चारशे एकोणचाळीस कधीच मॉडेल दादा हे?
दोन हजार वीसचा ट्रॅक्टर आहे. त्याची ऑफर देतो आपण पाच लाख रुपये. व्यवहारात बसलं कमी जास्ती करून टाकू आपण. Power steering, oil brake, well condition tractor.
चालेल चालेल.
Swaraj आहे सातशे पस्तीस दोन हजार एकवीसचा.
हम्म.
त्याची आपण पाच लाख अकरा हजार रुपये ऑफर देतो. व्यवहारात बसलं कमी जास्ती होऊन जाते.
स्टेरिंग साधन कोणतं आहे?
मॅन्युअल स्टेअरिंग आहे, चारी टायर बटन आहे, ट्रॅक्टर उत्तम कंडिशन.
हां. एकदम
लोन करायचं ठरलं साधारण अं, साडेचारच्या आसपास लोन कुठेतरी त्याच्यावर बसेल.
एकदम कमी यूज झालेला स्वराज आहे. कंपनीचा colour, tyre size, tyre condition त्याच्यावरून तुम्हाला कळेलच.
हा एक कमी बजेटचा ट्रॅक्टर आहे आपल्याकडे दोनशे पंच्याहत्तर युओ मध्ये. दोन हजार एकोणावीसचा ट्रॅक्टर आहे. आपण त्याची चार लाख ऐंशी हजार रुपये ऑफर देतो. व्यवहारात कमी जास्ती होऊन जाईल.
किती एच पीचा ट्रॅक्टर आहे दादा?
एकोणचाळीस.
महिंद्राचा यो म्हणजे आताचे नवीन आलेला लेटेस्ट सिरीज आहे ना यो. चालेल चालेल. हा पण एक बेस्ट ट्रॅक्टर आहे.
Oil brake.
Power steering, oil brakes, एकदम उत्तम कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आहे हा. पुढचा मॅसी फर्ग्युसन.
Ferguson Dynatrac model आहे. रिव्हर्स पीटीओ वगैरे, side gears, settle lever system आहे त्याला. Oil brake, power steering tractor आहे. दोन हजार एकवीसचा ट्रॅक्टर आहे. पाच लाख पंच्याहत्तर हजार रुपये ऑफर देतो. व्यवहारात कमी जास्ती होऊन जाते.
ट्रॅक्टरची कंडिशन बघू शकता तुम्ही कशा प्रकारे. टायर साईज पण चांगलं आहे. अं, अजून सीटाचं कुशन सुद्धा तसेच आहे. कव्हर सुद्धा काढलेले नाहीये त्यांनी. असं स्वराज सातशे बेचाळीस एक्स टी. हा किती एच पी ट्रॅक्टर आहे दादा?
चौवेचाळीस एच पी मध्ये ट्रॅक्टर आहे हा. दोन हजार एकवीसचा ट्रॅक्टर आहे. त्याची आपण साडेपाच लाख रुपये ऑफर देतो. व्यवहारात कमी
याचे टायर पण तुम्ही बघू शकता, एकदम बटन टायर न न्यू मध्ये, सगळे टायर न्यू मध्ये.
बटन टायर आहे.
याची पण कलर एकदम सगळं एकदम वेल कंडिशन मध्ये. पुढचा महिंद्रा सरपंच ट्रॅक्टर. बोला दादा, काय मग कधीचा ट्रॅक्टर?
पाचशे पंच्याहत्तर ट्रॅक्टर आहे, दोन हजार एकोणीस वीसचा ट्रॅक्टर आहे. विथ कॉम्प्रेसर आहे त्याला. वेल कंडिशन ट्रॅक्टर आहे. ऑफर देतो आपण ही सहा लाख पन्नास हजार रुपये. व्यवहारात बसल्यावर कमी जास्ती करता येईल. सर्व कंपनी कंपनी विथ कॉम्प्रेसर.
बघू शकता तुम्ही, ट्रॅक्टरला कॉम्प्रेसर फिटिंग आहे इथे. जे ज्याला ज्याला फायरचं काम आहे, फायर त्याच्यासाठी ब्लास्टिंगसाठी त्याला बाहेरून काही फिट करण्याची गरज नाहीये. ट्रॅक्टरलाच सगळं फिटिंग केलेलं आपल्याला मिळून जाईल. मॅसी फर्ग्युसन कधीचा दादा ट्रॅक्टर हा?
दोन हजार तेवीसचा ट्रॅक्टर आहे. त्याची ऑफर देतो आपण ही पाच लाख साठ हजार रुपये. व्यवहारात बसल्यावर कमी जास्ती होऊन जाते. दोन हजार तेवीसचा ट्रॅक्टर, सर्व company company, oil brake, power steering tractor आहे.
बघू शकता तुम्ही, एकदम लेटेस्ट मधले ट्रॅक्टर की जे घरी नेल्यावर तुम्ही रिबीन लावून नेल्यावर सुद्धा कोणी म्हणू शकत नाही की जुने ट्रॅक्टर आहे. एकदम टायर वेल कंडिशन मध्ये, दोन हजार तेवीसचं रजिस्ट्रेशन, सगळं एकदम चांगलंच भेटणार तुम्हाला तिथे. आणि त्याबरोबर जे ट्रॅक्टर बरोबर आलेलं असेल ते सगळं तुम्हाला ते देऊन टाकणार, ते काहीच ठेवत नाही. सॉलिस यानमार जपान टेक्नॉलॉजीचा ट्रॅक्टर तुम्हाला नाशिकमध्ये सेकंड हँडमध्ये कुठेच बघायला भेटणार नाही, फक्त सप्तशृंगी ऑटो ट्रॅक्टर मॉलमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. सांग
दोन हजार बावीसचा ट्रॅक्टर आहे. आपण पाच लाख साठ हजार रुपये ऑफर देतो त्याची. व्यवहारात बसल्यावर कमी जास्ती करता येईल. सर्व कंपनी कंपनी टायर बटन आहे ट्रॅक्टरला.
किती एच पीचा ट्रॅक्टर दादा?
बेचाळीस.
बेचाळीस एच पीचा. याची सिटिंग पोझिशन सुद्धा खूप भारी आहे, तुम्ही बघू शकता, खूप उंच सीट आहे याचं. त्याच्यामुळे ट्रॅक्टर बसल्यावर तुम्हाला कार मध्ये बसल्यासारखीच फिलिंग येणार. आणि स्टेअरिंग कोणतं आहे दादा याचं?
Power steering, oil brake tractor.
एकदम वेल कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आहे, दोन हजार बावीसचा. हा जॉन डिअर
जॉन डिअर बावन्न दहा ट्रॅक्टर आहे पन्नास एच पी मध्ये. त्याचे आपण पाच लाख अकरा हजार रुपये ऑफर देतो. व्यवहारात बसल्यावर कमी जास्ती होऊन जातील. दोन हजार अठराचा ट्रॅक्टर आहे.
दोन हजार अठराचा ट्रॅक्टर आहे.
Oil brake, power steering, planetary brake.
बावन्न दहा म्हटलं, याचं पुढचे टायर साईज मोठी आहे ना,
सहा पन्नास वीस टायर आणि पाठीमाग सोळा नऊ अठ्ठावीसचे टायर आहे.
सोळा नऊ अठ्ठावीसशे.
हो, वेल कंडिशन ट्रॅक्टर.
पुढचा
पुढचा ट्रॅक्टर आपला आयसर, दोन हजार बावीसचा ट्रॅक्टर आहे.
आयशर.
त्याचे आपण पाच लाख पंच्याहत्तर हजार रुपये ऑफर देतो. व्यवहारात बसल्यावर कमी जास्ती करता येईल. सर्व company company tractor, well condition tractor आहे.
स्टेअरिंग ब्रेक कोणते दादा?
Power steering.
पॉवर ब्रेक ट्रॅक्टर आहे.
पॉवर ब्रेक आहे.
हो,
आणि आयशर म्हणजे हे पन्नास एच पीचा आणि हे मॉडेल व एअर कूल्ड मॉडेल ना, वॉटर कूल्ड आहे का?
दोन पन्नास दोन हजार
अच्छा अच्छा. पुढचा स्वराज सातशे बेचाळीस दादा सांगा.
सातशे बेचाळीस ट्रॅक्टर आहे, दोन हजार सतराचा ट्रॅक्टर आहे. चार लाख नव्वद हजार रुपये ऑफर देतो आपण. कमी बजेटचा ट्रॅक्टर आहे, त्याच्यामुळे लोक घेऊन जातात आणि बेस्ट वे ट्रॅक्टर आहे. ऑइल ब्रेक आहे, तुम्ही यूज करून चांगल्या प्रकारे घेऊन जातात. त्याच्यानंतर हा एक दुसरा कमी बजेटचा ट्रॅक्टर आहे, एकावन्न झिरो चार जॉन डिअर, पंचेचाळीस एच पी मध्ये ट्रॅक्टर आहे.
जॉन डिअर.
वेल कंडिशन ट्रॅक्टर आहे. आपण याची तीन लाख पन्नास हजार रुपये ऑफर देतो. व्यवहारात कमी जास्ती करता येईल.
कधीच आहे मॉडेल हे?
दोन हजार बाराचा ट्रॅक्टर, oil brake, power oil brake, power, सर्व कंपनी कंपनी इंजिन आहे मस्त पैकी.
दोन हजार बाराचं. त्यावेळेस power steering, oil brake. अच्छा, एकदम वेल कंडिशन मध्ये ट्रॅक्टर घेऊन फक्त चालवायचा याच्या याच्यात आहे. महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर एस पी प्लस किती एच पीचा आहे?
पाचशे पंच्याहत्तर आहे ट्रॅक्टर, दोन हजार बावीसचा ट्रॅक्टर आहे. याची ऑफर देतो आपण सहा लाख पन्नास हजार रुपये. व्यवहारात कंडिशन सर्व company company tractor, power steering, oil brake.
Steering, brake Condition बघू शकता तुम्ही, एकदम न्यू कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आहे. कुठलाच कलर गेलेला नाही, काहीच नाही. ट्रॅक्टर एकदम वेल कंडिशन मध्ये आहे. सिटिंग कॅपॅसिटी एकदम जबरदस्त आहे.
दुसरा.
पुढचा महिंद्रा
अर्जुन ट्रॅक्टर आहे, सत्तावन्न एच पीचा टू व्हील ड्राईव्ह ट्रॅक्टर. ऑफर देतो आपण सात लाख पन्नास हजार रुपये. व्यवहारात बसल्यावर कमी जास्ती करता येईल.
कधीच आहे दादा मॉडेल हा?
दोन हजार एकवीसचा ट्रॅक्टर,
दोन हजार एकवीसचा अर्जुन.
सर्व कंपनी कंपनी
अर्जुन म्हणजे ऊसाच्या गाड्या वाहण्यासाठी सगळ्या
हेवी वाहतूक असेल, रोटोवेटरचं नांगरटचं काम असेल, त्याच्यासाठी याला बादशाह मानलं जातं.
त्याचे तुम्ही वरती सीटावर बसण्यासाठी सुद्धा बघू शकता कशा प्रकारे त्यांनी हे केलेलं असतं. ट्रॅक्टर एकदम चांगल्या प्रमाणात आहे इथे आणि कंडिशन पण चांगली आहे. पुढचा एकावन्न झिरो पाच एकदम नवीन कंडिशन मध्ये ट्रॅक्टर दिसू राहिला हा एकदम. कधीच आहे दादा हा ट्रॅक्टर?
दोन हजार बावीसचा ट्रॅक्टर आहे तो. आपल्याला त्याचं थोडंसं टायर वगैरे बदली करायचा विषय चालला होता. अजून आत्ताच आलेला ट्रॅक्टर आहे कंपनीमध्ये आपल्या, थोडं बनवून आणि द्यायचं आहे. तर टायर वगैरे बदलून त्याचे आपण पाच लाख साठ हजार रुपये ऑफर देऊ.
टायर साईज काय दादा याची?
तेरा सहा अठ्ठावीस आणि सहा सोळा टायर आहे.
तेरा सहा अठ्ठावीस.
व्यवहारात बसलो कमी जास्त होऊन जाईल. चार सत्तर पंच्याहत्तर पर्यंत लोन पण उपलब्ध होईल.
किती एच पीचा हा?
चाळीस
चाळीस एच पीचा.
ऑइल ब्रेक,
याचे पुढचे टायर एकदम ऐंशी पंच्याऐंशी टक्के, मागचे टायर जे आहेत हे जुने आहेत, ते नवीन टाकून देणार तुम्हाला.
त्याचे तीन लाख तीस हजार रुपये, चार तीन लाख पन्नास हजार रुपये ऑफर.
व्ही एस टी शक्ती कधी झाला मॉडेल हा?
दोन हजार एकोणीसचा ट्रॅक्टर आहे तो. कमी बजेटमध्ये ट्रॅक्टर मस्त आहे. Oil brake, power steering. Offer देतो आपण त्याची चार लाख एकवीस हजार रुपये. व्यवहारात कमी जास्ती करून देईल. पंचेचाळीस H P tractor, well condition, oil brake, power steering.
एकदम Condition पण चांगली आहे. घेऊन फक्त चालवायचा, दुसरं काही सर्व्हिसिंग करायची काही गरज नाहीये. पुढचा स्वराज सातशे चौवेचाळीस दादा, काय म्हणणं आहे?
सातशे चौवेचाळीस दोन हजार सोळाचा ट्रॅक्टर आहे. मॅन्युअल स्टेअरिंग मध्ये ऑइल ब्रेक आहे. त्याची ऑफर देतो आपण चार लाख नव्वद हजार रुपये. व्यवहारात कमी जास्ती केला जाईल. चारही टायर बटन आहे. वेल कंडिशन ट्रॅक्टर.
पुढचा सरपंच पाचशे पंच्याहत्तर डी आहे. एकदम गुड कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आहे. कंपनीचा कलर अजून, टायर पण खूप चांगल्या प्रमाणात आहे.
दोन हजार वीसचं ट्रॅक्टर आहे. सहा लाख रुपये ऑफर आहे. व्यवहारात कमी जास्ती होऊन जाते.
स्टेअरिंग ब्रेक कोणते जात याचे?
ऑइल ब्रेक, पॉवर स्टेअरिंग मध्ये.
पुढचा कुबोटा.
कुबोटा आहे, दोन हजार एकवीसचा ट्रॅक्टर आहे ते. त्याची ऑफर देतो आपण पाच लाख पन्नास हजार रुपये. व्यवहारात बसले कमी जास्ती केल्या जाते.
मॉडेल कोणतं दादा याचं?
पंचेचाळीस पंचेचाळीस झिरो एक आहे.
किती एच पीचा आहे?
पंचेचाळीस एच पी मध्ये मोठा.
पंचेचाळीस एच पी मध्ये.
कामाला एकदम बेस्ट आणि जपान टेक्नॉलॉजीचा छान ट्रॅक्टर आहे.
पुढचा बावन्न पंचेचाळीस मॅसी फर्ग्युसन. किती एच पीचा आहे दादा हा ट्रॅक्टर?
पन्नास एच पी ट्रॅक्टर आहे हा, फोर व्हील ड्राईव्ह मध्ये.
Four wheel drive.
दोन हजार एकोणावीसचा ट्रॅक्टर आहे. याची आपण सहा लाख रुपये ऑफर देतो. व्यवहारात बसलो कमी जास्ती केला जाईल. छान आणि मस्त ट्रॅक्टर.
बघू शकता तुम्ही, बावन्न पंचेचाळीस म्हणून मॅसी फर्ग्युसन आहे. टायर साईज सुद्धा बघू शकता पुढची आठ तीन चोवीस, मागची चौदा नऊ अठ्ठावीस ची टायर साईज आहे.
आठ तीन चोवीस आहे, चौदा नऊ आठ.
एकदम कंडिशन, कंपनी कलर आहे. वॉश केल्यानंतर तुम्हाला तो एकदम नवीनच दिसून जाईल. पुढचा सोनालिका सत्तेचाळीस.
आर एक्स सत्तेचाळीस आहे. फोर व्हील मध्ये ट्रॅक्टर आहे. दोन हजार वीसचा ट्रॅक्टर आहे. सहा लाख रुपये ऑफर आहे त्याची. व्यवहारात बसलो कमी जास्ती होऊन जाते. वेल कंडिशन ट्रॅक्टर.
बघू शकता तुम्ही, एकदम four wheel four wheel drive मध्ये ट्रॅक्टर आहे. पुढची साईज सुद्धा बघू शकता. पन्नास एच पी कॅटेगरी मध्ये मोडला जातो हा ट्रॅक्टर. किती फसला तरी फोर व्हील ड्राईव्ह मुळे तो एकदम इझिली बाहेर निघतो. नांगरायला पण सोपा, सगळ्या याला एकदम.
मित्रांनो, मी आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.